Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना जय maharashtra. मी ऋषिकेश गायकवाड. आपला वेताळनगर नैसर्गिक नाला हरवला आहे हे जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणामध्ये आम्ही जे उपोषण केलं होतं अठरा तारखेला, आज त्याचा सातवा दिवस असून आज pune महानगरपालिकेचे आयुक्त यांनी आज बैठक बोलावली. आमचं शिष्टमंडळवरती जाऊन आलेलं आहे. शिष्टमंडळवरती गेलं तर त्यात त्यांनी असं सांगितलं आहे की फायनल हिअरिंग ठेवू, तर आम्ही उपोषण सोडून आता जे काही अधिकारी आहेत ते उपोषण सोडण्यासाठी येणार आहेत. तर आज आम्ही सर्व म्हणजे आम्ही अधिकाऱ्यांच्या म्हणण्यावर आम्ही उपोषण सोडत नाहीये. आमचे जे सगळे नागरिक आहेत यांच्या म्हणण्यावर आज मी उपोषण सोडतोय, कारण आयुक्तांकडनं पाहिजे तसा समाधानकारक निर्णय आम्हाला भेटलेला नाहीये अजून. तर जे माझी जे काही आमची माणसं आहेत यांच्या प्रेमा यांच्या म्हणण्यावर आज मी उपोषण सोडतोय.
महिलांनी तर हे दिलं. आपल्या इथं आपल्या इथं जर समजा एखादा मी संध्याकाळी कुठला निर्णय घ्यायचा म्हणला तर तुमची सगळ्यांची संमती आहे का? हा असेल तर हात वर करा. हा असेल तर हात वर करा. आज संध्याकाळी आपल्याला नारळ फोडायचा, सगळ्यांनी डोक्यात ठेवा. आणि आता आपण उपोषण सोडतोय. अधिकाऱ्यांना बोलवा, उपोषणात सोडतोय. नारळ पण आज संध्याकाळी फुटणार आपण. जय वेताळ बाबांच्या नावानं. आणि उपोषण सोडण्यासाठी महानगरपालिका बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनीच आलं पाहिजे, तरच उपोषण सुटणार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपल्या आता आपले झोन क्रमांक दोनचे मुख्य अधिकारी नेवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या आदेशाना आदेशानुसार किंवा विनंतीला मान देऊन आणि इथून पुढं ह्यांनी पण आता इथून पुढं काय करायचं त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केले पॉझिटिव्ह. आणि ह्यांच्या शब्दावर आता आम्ही इथून उपोषण सोडतोय. चला टाळ्या वाजवा.
आणि तसेच या उपोषणाचा टीव्ही टेननी दखल घेतल्याबद्दल मी त्यांना मनापासून आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.
धन्यवाद.